Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 12 मई, bhutkayche baday osrele. एएच्या अनुभवाने आम्हाला शिकविले आहे की आमच्या निकडीच्या समस्या आणि त्यांना कारणीभूत असणाऱ्या स्वभावदोषांच्या बरोबर एकट्याने नांदणे आम्हाला शक्य नाही. जर आठवले नाही तर फार बरे असे अनुभव चौथ्या पायरीने उघड करून दाखविले. त्या कालच्या त्रासदायक भूतावळीबरोबर आम्ही आमचे राहणे सोडून देण्याची आवश्यकता कधीही नव्हती इतकी तातडीची बनली आहे. त्यांच्याबद्दल आम्ही कोणाशी तरी बोलणे जरुरीचे आहे. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 55, इंग्रजी. माझ्या हातून जे घडले आहे ते आता बदलता येणार नाही, पण त्या गोष्टी ज्या लोकांबरोबर घडल्या आहेत त्यांच्याबरोबर बोलून व मार्गदर्शकांबरोबर बोलून माझ्या मनोभूमिकेतून बदल घडू शकतो. मला वाटल्यास भूतकाळावर मी पांघरून घालू शकतो, पण जर भूतकाळातील घटनांच्या संबंधात मी माझ्या कृतीत बदल केला तर माझी मनोभूमिका बदलू शकते. मला भूतकाळ दूर लोटून देण्याची गरज नाही. फक्त माझ्या कृतीद्वारे आणि मद्यपी मित्रांना मदत करूनच मी माझ्या भावनेत आणि मनोभूमिकेत बदल करू शकतो. Alcoholics Anonymous.